श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष. जन्माष्टमीच्या रात्री आपल्याला एक इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे व आर्थिक अडचणींसाठी किंवा वैवाहिक समस्या असतील, संतती प्राप्तीसाठी असतील, हा उपाय म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला मध्यरात्री किंवा जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होऊन श्रावण वद्य अष्टमी सुरू होणार आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी अष्टमी संपणार आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री म्हणजे सोळा ऑगस्टच्या लागण्याच्या वेळेला आपण जन्माष्टमी साजरी करणार आहोत. पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून एकोणचाळीसला कृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. सोळा ऑगस्टला गोपाळकाला साजरा करणार आहोत. तर भगवान श्रीकृष्णाची म्हणजेच लड्डू गोपाल असतील, बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडं श्री विष्णूंची मूर्ती असेल, कुठलीही बालस्वरूपाची मूर्ती असेल तर श्री विष्णू स्वरूप असलेली मूर्ती म्हणजेच आपले बाळकृष्ण किंवा लड्डू गोपाल यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती जर शंख तुमच्याकडे असेल तर तो शंख जो उजवीकडे वळलेला असेल तो शंख घेऊन त्यात दूध पाणी भरून श्रीकृष्णांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा श्री सूक्त, पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. रात्री श्रीकृष्ण चालिसा आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण मात्र नक्की करायचं आहे. श्रीकृष्ण चालिसा ही अकरा वेळा, विष्णू सहस्रनाम हे एक वेळा, पण तुम्ही हे नक्की पठण करायचं आहे. दक्षिणावर्ती शंख जर कोणाला ओळखायचा असेल तर तो कसा असतो, तो उजवीकडे वळलेला असतो. तर हा शंख घेऊनच आपल्याला दुधाने किंवा पाण्याने श्रीकृष्णांचा अभिषेक नक्की करायचा आहे. मध्यरात्री बारा वाजून चार ते बारा त्रेचाळीस हे स्तोत्र पठण करा करायचं आहे. याने आर्थिक स्थिती मजबूत होते, पैशाची चणचण असेल ती कमी होणार आहे, धनवृद्धी होणार आहे. हे उपाय विशेषतः नोकरी, व्यवसाय यासारख्या अडचणींना देखील दूर करतं. म्हणून श्री विष्णू सहस्रनामाचं स्तोत्राचं पठण आणि श्रीकृष्ण चालिसा हे आपल्याला नक्की पठण करायचं आहे. आणि मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून त्रेचाळीस मिनिटं असा त्रेचाळीस मिनिटाचाच कालावधी आपल्या हातात आहे.
त्याचप्रमाणे बघा, जेव्हा आपण म्हणतो ना की कर्ज खूप झालं आहे, आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आपल्याकडे नाही आहे, आर्थिक स्थिरता लाभत नाही आहे, त्यांच्यासाठी हा पुढचा उपाय. तर जन्माष्टमीच्या रात्री कृष्णाच्या मूर्तीजवळ आपल्याला एक पान ठेवायचं आहे. ते पान आहे विड्याचं पान. हे पान ठेवत असताना, हे पान अर्पण करत असताना ओम गोविंदाय नमः म्हणत अर्पण करायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पान उजव्या हातात घेऊन त्यावर सोळा वेळेस कमलात्मक मंत्र, नाही त्याआधी काय करायचे, त्या विड्याच्या पानावर आपल्याला श्री श्रीम हे अक्षर लिहायचं आहे. ते तुम्ही हळदीनी आणि कुंकवानी लिहायचं आहे. त्यावर सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा. नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे सोळा सोळा वेळेस म्हणायचं आणि श्री सुक्तमचं पठण एक वेळेस आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे एक वेळा म्हणून ते विड्याचं पान आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आदल्या म्हणजे जन्माष्टमीच्या रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते विड्याचं पान आपल्याला श्रीकृष्णांच्या मूर्तीजवळ ठेवायचं आणि त्यावर ह्या सेवा करायच्या. कमलात्मक मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि किलक स्तोत्रम देखील तुम्हाला म्हणता आलं तर तुम्ही या कालावधीमध्ये म्हणू शकता. आणि हे पान आपल्याला आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि दररोज त्याचं तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. जन्माष्टमीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. पैशाची पैशाची चणचण दूर होते, कर्जमुक्ती होते, आर्थिक उत्पन्नाचा स्रोत हा उपलब्ध होतो आणि आर्थिक स्थिरता देखील लाभते. त्याचप्रमाणे हे हे दोन उपाय मी तुम्हाला सांगितले. त्यानंतर तुम्हाला क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरिं परमात्मने प्राणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप करा. मनात मनातल्या मनात आणि अडकलेल्या कामाचं स्मरण करा आणि प्रार्थना करा. जप पूर्ण झाला की नैवेद्य अर्पण करा. त्यामुळे नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि कायदेशीर कुठलीही बाब चालू असेल त्या त्या मार्गी लागणार आहेत. यश प्राप्त होणार आहे, प्रगती होणार आहे, बाधा दूर होणार आहेत, इच्छा ही पूर्ण होणार आहे. श्रीकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. या उपायामुळे सुख, समृद्धी, संतान आणि मोक्ष प्राप्त होण्यास आपल्याला नक्की मदत होणार आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.